CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपूर येथील महाळपा पठणे विद्यालयातील विद्यार्थ्यांचा मोर्चा पोलीस स्टेशन रामतीर्थ येथे अडकला. बिलोली तालुक्यातील आदमपूर येथील म्हाळप्पा पठणे विद्यालयातील आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी रामतीर्थ पोलीस स्टेशन येथे जाऊन जवळपास 50 ते 60 विद्यार्थी त्यांना शाळेला ये जा करण्यासाठी असलेल्या रस्त्यावर बाजूला असलेले विभूती परिवारांनी रस्त्यावर दगडे टाकून शाळेत जाणाऱ्या येणाऱ्या मुलं व मुली हे काही बाहेरगावून येतात आणि गावातील बरंच मुलं आहेत. शेजारी असलेले राजेश्वर विभूते, हनुमंत खुशालराव पाटील या दोघांच्या गुंडगिरीमुळे पोलीस प्रशासन सुद्धा वैतागले आहे आणि तसेच त्यांना ग्रामपंचायतचा संपूर्ण आशीर्वाद असल्यामुळे गायरांमधील जमिनीवर अतिक्रमण करून शाळेत जाणाऱ्या येणाऱ्या मुलामुलींना अति त्रास देत आहेत. गटविकास अधिकारी साहेब यांना वारंवार विनंती करून निवेदन देऊन सुद्धा ग्रामपंचायतला कोणत्याच प्रकारचे कारवाईचे आदेश काढत नाहीत. ग्रामपंचायत व गटविकास अधिकारी अतिक्रमित व्यक्ती या तिघांची हातमिळवणी झालेली असल्याचे विद्यार्थ्यांच्या मनात शंका कुशंका होत आहे. मुलामुलीचे पालक यांनी पण ग्रामपंचायतला विनंती करून सुद्धा ग्रामविकास अधिकारी यांना उडवाउडवीची भाषा करत आहेत. गटविकास साहेबांनी तर फोन उचलून व्यथा जाणून घेण्यास सुद्धा तयार नाहीत. सध्या त्यांचे लक्ष बिल काढणे याकडे लागलेले आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांचे मोहने ऐकून घेण्यास कोणत्याच नागरिकांनी अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही. रामतीर्थ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप साहेब व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार DK Jambhekar या सर्वांनी या गुंडांना वारंवार समजावून सांगून सुद्धा त्यांनी विद्यार्थ्यांना त्रास देण्याचे सत्र चालू ठेवल्यामुळे या त्रासाला कंटाळून आज रोजी संपूर्ण विद्यार्थी त्यांच्या हक्काचा रस्ता मागण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांनी सावता साहेबांना निवेदन देऊन आम्हाला रस्ता दुरुस्त करून द्या, अन्यथा आम्ही सर्व विद्यार्थी पंचायत समिती कार्यालय बिलोली गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयात आम्हाला न्याय भेटेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. यावरही आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे पण उपोषणाला बसू, अशा प्रकारचे निवेदन देण्यात आले आहे. 10 तारखेपर्यंत जर न्याय मिळाला नाही तर अन्यथा आम्ही प्रशासनाच्या विरोधात मोर्चा काढून उपोषणास बसणार आहोत. त्या दोषींवर तात्काळ कारवाई करावी, आम्हा विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यावा ही विद्यार्थ्यांतर्फे विनंती आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी प्रमुख संजय हलबुर्गे.